आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा घटक असलेल्या भाजपा व शिवसेनेकडून उमेदवारांच्या नावाची निश्चिती स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. असे असतानाच नागोठणे विभागात महायुतीचा महत्त्वाचा घटक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनही पक्षाचे नागोठणे विभागीय नेते भाई टके यांच्या निवासस्थानी शुक्रवारी दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी एक महत्त्वपूर्ण बैठक घेऊन उमेदवारांची चाचपणी करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या नागोठणे गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष आणि पिगोंडे ग्रामपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच संतोष कोळी यांच्या नावाला एकमुखी पाठिंबा दिला. याचबरोबर रोहा पंचायत समितीच्या सुकेळी व नागोठणे गणासाठीही इच्छुकांची चाचपणी करण्यात आली. यावेळी रोहा पंचायत समितीच्या सुकेळी गणासाठी अनुसूचित जमाती स्त्री तसेच नागोठणे गणासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री आरक्षण असल्याने कार्यकर्त्यांनी उमेदवारांची नावे सुचवली. पंचायत समितीला सुकेळी गणात अनेक इच्छुक असल्याने यात नागोठणेसाठी आणखी इच्छुक उमेदवार पुढे येण्याची शक्यता असल्याने उमेदवारी कुणाला द्यायची याचा निर्णय पक्षश्रेष्ठींना घ्यावा लागणार आहे. या सभेला राष्ट्रवादीचे नेते नरेंद्र शेठ जैन, भाई टके, मधुकर ठमके, हरीश शेठ काळे, विलास चौलकर, डॉक्टर राजेंद्र धात्रक, विभागीय अध्यक्ष संतोष कोळी, शहर अध्यक्ष बाळासाहेब टके, प्रमोद जांभेकर आदींसह कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.